majalgaon vidhansabha मतदारसंघाचा एक्झिट पोल समोर आलेला आहे. या एक्झिट पोलनुसार माजलगावचा भावी आमदार कोण होणार आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. 20 नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडली आहे. आता ह्या मतदान प्रक्रिया पार पडल्याच्या नंतर कोणाच्या पारड्यात किती मतदान पडणार आहे याचा एक एक्झिट पोल माजलगाव विधानसभेचा समोर आलेला आहे. तर ह्या एक्झिट पोलनुसार माजलगाव विधानसभेच्या 1 नंबरला राहणारे रमेश आडसकर यांना धारूर, वडवणी व माजलगाव या 3 तालुक्यातून मिळून जवळपास 60 ते 70 हजार मतदान पडणार असल्याचे या एक्झिट पोलनुसार समोर येत आहे. तर त्यानंतर माजी आमदार असलेले प्रकाश सोळंके यांच्या पारड्यामध्ये माजलगाव, वडवणी व धारूर या 3 तालुक्यातून जवळपास 55 ते 67 हजार मतदान पडतील असं देखील ह्या एक्झिट पोलमध्ये सांगितलं जात आहे. कारण रमेश आडसकर व प्रकाश सोळंके यांच्याकडे खूप मोठी यंत्रणा होती. संपूर्ण बूथपर्यंत ही यंत्रणा पोहोचल्यामुळेच मतदान त्यांच्या पारड्यात पडणार असल्याचे बोलले जात आहे. कारण प्रत्येक बूथवर असलेले एजंटाकडून इतर मतदान करून घेतलं असल्यामुळेच ह्या मतदानाचा जो टक्का आहे तो ह्या दोघांच्या बाजूने आपल्याला पडताना पाहण्यास मिळत आहे. ह्या एक्झिट पोलनुसार ह्या दोघांमध्ये टक्कर होणार असल्याचं देखील सांगितले जात आहे. तर त्यानंतर जे mohanjagtap यांना माजलगाव व वडवणी ह्या 2 तालुक्यामध्येच मतदान जास्त प्रमाणात झालं असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. त्यांच्या पारड्यात देखील 40 ते 50 हजारापर्यंत मतदान पडणार असल्याचं देखील ह्या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर त्यानंतर ओबीसीचे अपक्ष उमेदवार असलेले महादेव निर्मळ यांना धारूर ह्या ठिकाणी चांगल्या प्रकारे मतदान पडलेलं आहे. परंतु वडवणी आणि माजलगाव ह्या ठिकाणी अनेक ठिकाणी त्यांना बूथ प्रमुखच नसल्यामुळे ह्या ठिकाणी त्यांचा मतदानाचा टक्का कमी झाल्यामुळे त्यांच्या देखील पारड्यात 40 ते 50 हजारापर्यंत मतदान पडणार असल्याचं देखील ह्या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर त्यानंतरचे दुसरे अपक्ष उमेदवार असलेले babrimunde यांना फक्त वडवणी तालुक्यामध्येच चांगल्या प्रकारे मतदान झालेलं आहे. कारण वडवणी तालुक्यामध्ये त्यांचं वर्चस्व आहे आणि अनेक गावामध्ये त्यांचा जनसंपर्क असल्यामुळे व त्यांचे बूथ एजंट त्या ठिकाणी असल्यामुळे त्यांना 20 ते 25 हजारापर्यंतचे मतदान पडणार असल्याचे ह्या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेले आहे. एकंदरीत माजलगाव विधानसभेचा जर एक्झिट पोल पाहिला तर हा एक्झिट पोल रमेश आडसकर यांच्या बाजूने उभा राहत आहे. अपक्ष उमेदवार असलेले रमेश आडसकर यांच्याकडे तगडी यंत्रणा होती. ह्या तगडी यंत्रणामुळे ते प्रत्येक बूथपर्यंत जाऊन पोहोचल्यामुळेच मतदान वाढलं असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. आणि खरी लढत ही माजलगावमधील आता प्रकाश सोळंके व रमेश आडसकर यांच्यातच होणार असून जवळपास या दोघांमध्ये 3000 मताचा फरक राहणार असल्यामुळेच रमेश आडसकर कदाचित माजलगाव विधानसभेमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून 3000 मतांनी विजयी होणारे ते उमेदवार ठरतील असं ह्या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेलं आहे. ह्या एक्झिट पोलविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.